पुष्कळ विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडला आहे की मला तर कम्प्युटर आणि आयटीच पाहिजे, परंतु आता कॅप थ्रीला पण का कम्प्युटर आणि IT मिळालं नाही तर मग काय करायचं? बघा, कम्प्युटर आणि IT मिळवण्यासाठी आणखी एक मार्ग आहे. पहिलं वर्ष जे असतं डिप्लोमा फर्स्ट इयर, हे सर्वांसाठी सारखंच असतं. ट्रॅव्हल अँड टुरिझम सोडलं तर बाकी सर्व ब्रँचेससाठी जवळपास सारखेच विषय असतात. सो ट्रॅव्हल अँड टुरिझम सोडून इतर कोणत्याही ब्रँचला जर का तुम्ही ॲडमिशन घेतलं, कम्प्युटर IT मिळालं नाही समजा तुम्हाला, पण तो सिव्हिल, मेकॅनिकल, केमिकल, whatever तुम्हाला मिळालं, दुसऱ्या वर्षाला, सेकंड इयरला तुम्हाला कम्प्युटर आणि IT मिळण्याचा एक चान्स असा असतो की जर का तुमचा फर्स्ट इयरचा रिझल्ट आला, तुम्ही ऑल क्लिअर आहात आणि तुम्हाला इतरांपेक्षा सर्वात जास्त मार्क्स आहेत आणि कम्प्युटर आणि आयटीमध्ये जर का वॅकन्सी असेल, एखादा नापास झाला असेल तिथला विद्यार्थी किंवा एखाद्याने मध्ये सोडून दिलं आहे, वॅकन्सी राऊंड नंतरही त्याने सोडून दिलं आहे, तर मग त्या जागा रिकाम्या झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लाय करू शकता. तुमच्या कॉलेजमध्येच एक नोटीस कम सर्क्युलर येतं की ज्या विद्यार्थ्यांना आपली ब्रांच बदलवायची आहे ते बदलवू शकता, त्यासाठी अर्ज करू शकता. त्यामध्ये तुम्हाला फक्त एक अर्ज द्यायचा असतो, तुमचा रिझल्ट द्यायचा असतो आणि तुमची जर मेरिट इतरांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तो कोर्स मिळू शकतो. मग तो कम्प्युटर असो, IT असो किंवा इतर कोणत्याही ब्रांचला तुम्हाला जायचं असलं तरी पण तुम्ही जाऊ शकता. सो ही एक शक्यता आहे. दुसरं आहे, आता काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की जे कॉलेज मला मिळालं ते मला नको होतं. कॅप वनला जे मिळालं तेच कॅप टूला पण राहिलं आणि कॅप थ्रीला पण तेच राहिलं, मला बेटरमेंट झालीच नाही, मग आता काय करू? जर तुम्ही सरकारी कॉलेज तुम्हाला खूप लांबचं लागलं असेल, जर समजा तुम्ही ठाण्याचे असाल आणि नंदुरबार तुम्हाला मिळालं आहे किंवा तुम्हाला नाशिक मिळालं आहे किंवा तुम्हाला जळगाव मिळालेलं आहे, तर काय करायचं बघा, एक वर्षानंतर ते कॉलेज पण तुम्ही बदलवू शकता, तुम्ही इंटरचेंज करू शकता, एक्सचेंज करू शकता. फक्त ज्या कॉलेजमध्ये तुम्ही आहात त्या कॉलेजच्या प्राचार्यांची NOC तुम्हाला घ्यावी लागेल आणि ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणची NOC तुम्हाला घ्यावी लागेल. तर ते कॉलेज पण तुम्ही बदलवू शकता, ही एक शक्यता असते. परंतु ती शक्यता कशी असते? गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट, शासकीय कॉलेजला लागलेला विद्यार्थी शासकीय कॉलेजमध्ये चेंज करू शकतो. मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कॉलेज आहे, तुम्ही एक जळगाव जिल्ह्यामध्ये आणि तुम्हाला ठाणे जिल्ह्यात जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता किंवा ठाणे जिल्ह्यातनं तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊ शकता, सरकारी कॉलेज टू सरकारी कॉलेज. किंवा तुम्ही सरकारी कॉलेजला आहात आणि तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजला जायचं असेल तर ते पण तुम्ही जाऊ शकता. तर ही पण एक शक्यता आहे. परंतु प्रायव्हेट कॉलेजमधून सरकारी कॉलेजमध्ये तुम्ही चेंज किंवा एक्सचेंज करू शकत नाही. प्रायव्हेट टू प्रायव्हेट होऊ शकतं, परंतु प्रायव्हेट टू गव्हर्मेंट कॉलेजला तुम्ही एक्सचेंज करू शकत नाही. सो आता जरी तुम्हाला लांबचं कॉलेज मिळालं असेल तर तुम्ही एक वर्ष त्या कॉलेजमध्ये काढू शकता ॲडमिशन घेऊन आणि दुसऱ्या वर्षी तुमच्या जवळच्या कॉलेजमध्ये तुम्ही येऊ शकता, परंतु कंडिशन्स ज्या मी सांगितल्या त्या आता हिंदीमध्ये सांगतो.
अगर आपको अभी कम्प्युटर और IT मिला नहीं या कोई भी पर्टिकुलर कोर्स जो आपको चाहिए वो मिला नहीं, तो आप जो मिला है आपको अभी कैप 3 में उसमें एडमिशन ले लो. एक साल जो फर्स्ट ईयर होता है डिप्लोमा का वो सबके लिए सेम रहता है. तो एक साल डिप्लोमा का कंप्लीट करके अगर आप पूरे सब्जेक्ट क्लियर करते हो, अच्छी मेरिट से क्लियर करते हो, तो सेकंड ईयर में आप ब्रांच चेंज कर सकते हो. उसके लिए जो कॉलेज है वो आपको एक नोटिस कम सर्कुलर देगा कि जिस स्टूडेंट्स को ब्रांच चेंज करनी है वो कर सकता है. तो अगर समझो कंप्यूटर में वैकेंसी है या IT में वैकेंसी है और आपका सबसे ज़्यादा मेरिट है और आपको कंप्यूटर या IT चाहिए, तो पक्का आपको वो सीट सेकंड ईयर को मिलेगी, क्योंकि फर्स्ट ईयर तो सबको कॉमन है. सिर्फ ट्रैवल एंड टूरिज्म को अलग रहता है क्योंकि उनको मैथमेटिक्स और फिजिक्स और केमिस्ट्री ये सब्जेक्ट्स नहीं रहते, तो ट्रैवल एंड टूरिज्म वाले कहीं और ब्रांच में शिफ्ट नहीं कर सकते हैं फर्स्ट ईयर होने के बाद. लेकिन बाकी आप केमिकल हो, सिविल हो, आपका मैकेनिकल हो या ट्रैवल एंड या आपका EXTC हो, इलेक्ट्रॉनिक्स एंड टेलीकम्युनिकेशन हो, इलेक्ट्रिकल हो, जो भी ब्रांच में आप हो, अगर आपको शिफ्ट करनी है ब्रांच तो आप कर सकते हो, भले ही वो कंप्यूटर हो या IT हो. दूसरी बात, कुछ ऐसे स्टूडेंट्स हैं कि जिनको काफ़ी दूर का कॉलेज मिल गया है. कैप 1 में भी उनको काफ़ी दूर का कॉलेज मिला था, उन्होंने बेटरमेंट किया, कैप 2 और 3 में भी कुछ नहीं मिला, तो आप कॉलेज भी चेंज कर सकते हो सेकंड ईयर में. लेकिन उसके लिए कंडीशन क्या है, गवर्नमेंट टू गवर्नमेंट आप जा सकते हो, गवर्नमेंट टू प्राइवेट आप जा सकते हो, लेकिन प्राइवेट टू गवर्नमेंट आप जा नहीं सकते. प्राइवेट टू प्राइवेट जा सकते हो, लेकिन आपको एक चेक करना है कि जो कॉलेज में आप अभी पढ़ रहे हो या जिस कॉलेज में आपने फर्स्ट ईयर कंप्लीट कर रहे हो उस कॉलेज के प्रिंसिपल का एनओसी चाहिए और जिस कॉलेज में आपको जाना है उस कॉलेज के प्रिंसिपल का भी एनओसी चाहिए. तो आप ये कर सकते हो, लेकिन एक्सचेंज तभी पॉसिबल है या चेंज तभी पॉसिबल है जब वैकेंसी हो या एक्सचेंज हो स्ट्रेट अवे. अगर वैकेंसी नहीं है, एक्सचेंज कोई तैयार नहीं है, तो ये हो नहीं सकता. लेकिन कंडीशन, गवर्नमेंट टू गवर्नमेंट जा सकते हो, गवर्नमेंट टू प्राइवेट कॉलेज जा सकते हो, लेकिन प्राइवेट टू गवर्नमेंट कॉलेज नहीं जा सकते, प्राइवेट टू प्राइवेट जा सकते हो. तो भले ही दूर के कॉलेज में आपको अभी मिल रहा है कैप 3 में, तो आप ले सकते हो. और एक छोटी सी रे ऑफ होप जो है वैकेंसी राउंड की, आप जो भी कॉलेज मिल रहा है, जो भी ब्रांच मिल रही है आपको, वहाँ पे आप एडमिशन ले लो और वैकेंसी राउंड में आप खड़े रह सकते हो. जो भी आपने एडमिशन लिया है उसका एडमिशन रिसीट और जेरॉक्स सेट लेकर आप खड़े रह सकते हो. अगर उसमें आपको मिला तो आपको चेंज हो सकता है. I hope ये काफ़ी इंपॉर्टेंट वीडियो आप सबको मिल लगेगी. अगर आपको और भी डाउट है तो कमेंट करिए. Good luck. I wish कि तुम सबको, सभी को अपने चॉइस की ब्रांच और कॉलेज मिले.